नमस्कार मित्रमैत्रिणींनो, recipe Katta या मराठी youtube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, असा स्पॉन्जी dhokla जर बनवायचा असेल तर सोपी ट्रिक वापरून कसा बनवायचा ते आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. तर बघा, मी इथे तांदूळ आणि हरभऱ्याच्या डाळीपासून dhokla बनवत आहे. त्याच्यासाठी मी इथे दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. आता dhokla बनवण्यासाठी तांदूळाचे प्रमाण हे जास्तच ठेवायचे आहे आणि तांदूळाच्या प्रमाणाच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. आता मी इथे त्याला दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतले आहे आणि एक पाच ते सहा तासासाठी ते भिजत घालूया. आता पाच ते सहा तासानंतर आपली डाळ ही छान भिजलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून ते आपल्याला सर्व फिरवून घ्यायचं आहे आणि त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे मी त्याची पातळसर अशी पेस्ट बनवून घेतली आहे. आपल्याला पेस्ट ही थोडं पातळच पाहिजे, घट्ट घट्ट नको. आता त्याला अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे रवेदार अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता याच्यावर झाकण ठेवून एक रात्रभरासाठी तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण त्याचा dhokla बनवायचा आहे. तर रात्रभर ठेवल्याने काय होते, आपलं पेस्ट हे छान असं आंबट सुद्धा होते थोडंफार आणि ते फुलते सुद्धा. आता एका भांड्याला लागणारं पेस्ट मी इथे घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन चम्मच साखर टाकायची आहे आणि एक पोहे खाण्याच्या चम्मचमध्ये लिंबू सत्व टाकायचं आहे आणि थोडासा सोडा टाकायचा आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ सुद्धा टाकायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक पाच मिनिट याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला साखर हा पूर्णपणे त्यामध्ये विरघळेल अशा प्रकारे. त्यानंतर काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे आणि ते त्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे आणि हे तेल आणि हळद आपल्या या पेस्टमध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्याला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आणि हळद पूर्णपणे बॅटरमध्ये मिक्स होईपर्यंत हे फिरवत राहायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट तरी फिरवायचं आहे. अशा प्रकारे सतत फिरवत राहायचं आहे, जेणेकरून तेल आणि हळद आपलं पूर्णपणे मिक्स होईल.
तर यानंतर काय करायचं आहे, गॅस पेटून घ्यायचा आहे आणि त्यावर एक कुकर ठेवायचा आहे आणि दोन ते तीन ग्लास कुकरमध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये एक अशा प्रकारे एक रिंग ठेवायची आहे. आता एका भांड्यामध्ये काय करायचं आहे, तेल लावाय तेल टाकायचं आणि त्या भांड्याला पूर्ण तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे सर्व बाजूनी आणि ते भांडं कुकरमध्ये ठेवायचं. आता त्याला एक पाच मिनिट पाणी उकळी येईपर्यंत आपलं भांडं हीट करून घ्यायचं आहे. आता आपलं भांडं हीट झालेलं आहे. आता आपण काय करू, या बॅटरमध्ये एक दीड पॅकेट मी इथे इनो वापरलेली आहे, तर ते इनो आपण यामध्ये टाकून घेऊया आणि त्यावर थोडं पाणी टाकायचं अशा प्रकारे आणि ते पूर्णपणे बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट तरी मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि काय होते, आपलं बॅटर हे डबल असं फुलते आणि बॅटर ॲक्टिव्ह होते. हे बघा, छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, आपली सर्वात मेन ट्रिक जी आहे ती हीच आहे. आता आपलं बॅटर छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता लगेच आपल्याला या भांड्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता इथे क्लिप घ्यायची मी विसरली, पण तुम्ही नक्कीच टाका, याच्यामध्ये कुठेही वेळ घालवायचा नाही. हे लगेच टाकून द्यायचं आहे बॅटर आपल्या भांड्यामध्ये. आता एक वीस मिनिटासाठी आपला dhokla लो टू मीडियम फ्लेमवर होऊ द्यायचा आहे. आता बघा, वीस मिनिटानंतर आपला dhokla बघा किती छान असा फुगलेला आहे. आता एक सुरी घ्यायची आणि त्या सुरीने चेक करायचं. आपली सुरी प्लेन निघाली म्हणजेच आपला dhokla छान असा झालेला आहे. आता dhokla काढायचा आणि थंड होण्यासाठी थंड पाण्यामध्ये ठेवायचा आहे. नंतर आपल्याला तडका बनवायचा आहे. त्याच्यासाठी गॅस पेटवून एका कढईमध्ये दोन ते तीन पळ्या तेल टाकायचं आहे. अशा प्रकारे तेल टाकायचं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला एक ते दीड चम्मच मोहरी. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता आणि सोबतच आपल्याला टाकायची आहे हिरवी मिरची. आता हे छान असं झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे कोथिंबीर आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे एक थोडीशी साखर आणि चवीनुसार थोडंसं मीठ सुद्धा टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे मीठ आणि पाणी टाकायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिट उकळी येऊ देईपर्यंत होऊ द्यायचं आहे.
आता उकळी आलेली आहे. आता आपला ढोकळा सुद्धा थंड झालेला आहे. आता आपण याला खा बाजूला ठेवूया आणि आपला ढोकळा काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व बाजूनी थापटून टॅप टॅप करून हलवून घ्यायचं आहे आणि आपला ढोकळा छान असा निघतो. आता बघा किती छान असा फुगलेला आहे. बघा एकसारखा ढोकळा आपला पूर्ण कुठेही न चिटकता निघालेला आहे.
आता आपण.
याला कट करूया. अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. बघा किती छान असा आपला ढोकळा स्पॉन्जी आणि छान असा फुगलेला आहे. आता आपण त्यामध्ये आपण केलेला तडका टाकूया. आता या तडक्यामुळे काय होते, आपल्या ढोकळ्याला छान अशी आंबट, गोड, तिखट अशी टेस्ट येते. एकदा तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा. तर कशी वाटली ढोकळ्याची सोपी recipe? आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूया अशाच एका साध्या, सरळ आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.